मित्रो, आजच्या भागामध्ये संतांनी प्रयत्नवाद कसा रुजवला आणि त्यांचा प्रयत्नवाद आजच्या काळातही कसा उपकारक आहे, आपलं आपली भौतिक प्रगती आणि आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी त्यांचे विचार आपल्याला उपकारक ठरणार आहे. संत तुकाराम महाराजांच्या आणि संत चक्रधर स्वामी यांच्या विचाराचे काही संदर्भ देऊन हा विचार मी आपल्यासमोर ठेवणार आहे. कारण प्रयत्न हे दोन पद्धतीने केले जातात. एक मानसिक प्रयत्न असतात, शारीरिक प्रयत्न असतात. मनानं काही गोष्टी कराव्या लागतात, काही शरीरानं कराव्या लागतात. हातानं हे पेन मी उचलला इथं ठेवला आहे, हातानं केलेली कृती आहे. पण ते पेन उचलण्यासाठी मन तयार करणं हाही मानसिक कृती आहे. आणि या मानसिक आणि शारीरिक कृती हा प्रगतीचा, विकासाचा पाया असतो. म्हणून प्रत्येकांना कुठल्या ना कुठली मानसिक कृती आणि उक्ती करतच जगावं लागते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. शरीर आणि मनाने केलेले कार्य म्हणजेच कृती उक्ती. आणि ही कृती उक्ती प्रयत्नवादाचा गाभा आहे आणि प्रयत्नवाद विकासाचा पाया, विकासाच्या प्रक्रियेचा अविभाज्य घटक आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवून प्रयत्नापासून दूर राहणं म्हणजे आपण विकासापासून दूर राहणं आहे, मग सर्व प्रकारचा विकास. चक्रधर स्वामींचे काही वचनं आपल्यासमोर मी या निमित्तानं ठेवतो. चक्रधर स्वामी स्वतः म्हणतात की बरेच जणांना असं वाटते की सगळं काही संतांनी करावं, परमेश्वराने करावं, पण आपण प्रयत्न करत राहिलो तरी त्यांचे प्रेरणा, त्यांचं प्रोत्साहन, त्यांचे आशीर्वाद आपल्याला बळ देतात. म्हणून एका ठिकाणी चक्रधर स्वामी महानुभाव संप्रदायाची माणसं त्यांना परमेश्वर मानतात. खूप मोठे चांगले विचार ज्यांनी दिलेत ते असं म्हणतात, तू उभा ठाकलासी पुरे, सिद्धी ते येथून नेईल की. तू उभा राहा, बाकी सर्व मी बघतो. म्हणजे उभा राहणं म्हणजे इथं केवळ म्हणजे काम करायला तयार होणं, त्यासाठी प्रेरणा आणि प्रोत्साहन, आध्यात्मिक बळ हे स्वामी देणार आहेत, असा त्याचा मतितार्थ आपण घेऊ शकतो. पुढच्या एका वचनात ते म्हणतात, पुरुष जे तुला जे तुला प्रयत्न करी, ते तुले ते तुले दैवतयासी साह्य करी.
आता बरेच जण म्हणतात की असेल नशिबात तर भेटल. तर नशीब वात असेल तर भेटेल, नशिबात नसेल तर भेटणार नाही. म्हणून वाट बघत बसणारे अनेक माणसं तुम्हाला दिसतील की आपल्या जीवनामध्ये चांगलं घडेल याची वाट बघतात. काही न करता वाट बघणं आणि काम करत करत, उदाहरणार्थ एखादा रस्ता खोदायला लागला तुम्ही, माळ खोदायला लागलात आणि ते माळ खोदल्यानंतर आपला रस्ता तयार होणार आहे असं वाटणं, हा कृतिशील वाट बघणं आहे. जसं सन्माननीय दशरथ मांझी यांनी पहाड खोदून रस्ता तयार केला, ती गोष्ट कधीतरी पूर्ण सांगेल, एवढंच लक्षात ठेवा. आणि त्यांना असं वाटत होतं की हे प्रयत्न माझा मला नक्की माझा रस्ता पूर्ण होईल असं वाटत राहणं आणि असं असं अशी वाट बघणं, वाट चालत चालत वाट, मुक्कामाची वाट बघणं खरं वाट बघणं आहे. नाही तर वाट बघत राहिलात काहीच न करता तर वाट लागून जाईल. तर मित्र, पुरुषाने तो जितका जितका प्रयत्न करेल माणूस या अर्थानं, त्याला त्या प्रयत्नाला नशीब साथ देते असा शब्द आहे तर, पण सा त्याला यश मिळत जाते असा त्याचा आपण मतितार्थ घ्यायचा. प्रयत्न नसताना कोणी तुम्हाला सहाय्य करणार नाही. करील ते होईल की गा, करील ते होईल की गा, असंही चक्रधर स्वामी म्हणतात. तुम्ही करा, होईल की, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. स्वामी रामदास स्वामींनी सुद्धा म्हटलेलं आहे. आणि संत तुकाराम महाराजांचे सुद्धा विचार प्रयत्नवादाला पूरक असे आहेत. अनेक विचार प्रयत्नाचा, तुम्हाला प्रयत्नाला प्रेरणा देणारे त्यांचे विचार आहेत. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याचे फळ, निश्चय करा फळ मिळते. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. ओली मूळ जर खडक भेदून जाऊ शकते तर अभ्यासाने सिद्धी प्राप्त होते, म्हणजेच यश प्राप्त होते, असं तुकोबारायन सांगतात. तुकोबाराया हे सगळं करण्यासाठी मनाचं जे कृती आहे, उक्तीचं जे केंद्र आहे ते मन आहे.
आणि मन तुमच्या समाधानाचं केंद्र आहे, शांतीचं समाधान, शांती, आनंद, प्रेम, सद्भाव ह्या सगळ्या सकारात्मक भावना तुमच्या सकारात्मक मनातून येत असतात. तुमचं मन जर नकारात्मक असेल, मन जर द्वेषानं भरलेलं असेल, मन जर संशयानं भरलेलं असेल, मन जर भीतीनं भरलेलं असेल, तर आयुष्यामध्ये अस्वस्थतेशिवाय जीवनात काही भेटत नाही. म्हणून नाही निर्मळ जीवन. संत तुकोबाराय असं म्हणतात एका ठिकाणी की नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्त शुद्ध नाही ते ते बोध करील काही. त्यामुळे चित्त शुद्ध करा असं त्याने स्पष्ट सांगितले. तुकोबारायांनी एका ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तुम्ही चित्त शुद्ध करा, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. शुद्ध करा, कृती करा. चित्त शुद्ध जर केला तरच तुम्हाला बोध होईल, बोध झाला तरच विकार दूर होतील, विकार दूर झाले तर विकासाला प्रारंभ होईल. विकास म्हणतो सर्व प्रकारचा. म्हणून चित्तामध्ये ज्या काय आपण नकारात्मक कृती आणि उक्ती करतो त्याचा मळ साचतो मनामध्ये, आणि मग हा मळ तुम्हाला शीतल राहू देत नाही. म्हणजे थंड थंडावा, जसा शरीराला थंडावा, उन्हातून आलात आणि छानपैकी कूलरचा हवा भेटली समजा तुम्हाला, किंवा छान गारवा असणारं झाड भेटलं, किती छान वाटते शरीराला. तसं मनातला मळ जर गेला निघून, नकारात्मक विचार, नकारात्मक भावना आणि नकारात्मक कल्पनांचा, तर तुका म्हणे मळ मने सांडिता शीतल. तुम्ही मनातला जर हा मळ काढून टाकला तर तुम्हाला शीतलतेचा अनुभव घेता येतो. आता ही आपली मनातली समाधान, शांती, मनातले जे सकारात्मक भाव अपमानाने दूर हो. अपमान झाला की आपल्याला खूप अस्वस्थ होतं.
तुकोबारायांनी सांगितले, जीवनामधला मान आणि अपमान आपल्याला दूर ठेवून जगता आलं पाहिजे आणि ते जगा. आणि हे समाधानाचं सार आहे आणि हेच देवाचं दर्शन आहे असेही सांगितले. मान अपमान गोवे अवघे गुंडून ठेवावे. मान अपमान गोवे अवघे गुंडून ठेवा, हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. जीवनातला आहे, जीवनामध्ये येणारे मान अपमान जर आपल्याला अवघे मान अपमान अवघे मान अपमान गोवे अवघे गुंडून ठेवावे, हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. म्हणजे ही समाधान वृत्ती निष्क्रिय नाही आहे, लक्षात ठेवा. निष्क्रिय माणूस समाधान राहू शकत नाही, अस्वस्थ राहतो तो. हे राहिलं ते राहिलं ते राहिलं. आणि तुकोबा प्रत्येक गोष्ट करा म्हणून सांगतात, हे करा, तुम्हाला क्षमा करा हे सुद्धा सांगतात. एक काही जणाला आपण क्षमा करू शकला नाही, तुम्ही तुमच्याबद्दल केलेल्या चुकीच्या कृती आणि उक्तीमुळे तुम्हाला अपमान झाला असं वाटलं आणि मग तुम्ही त्याला क्षमा करू शकला नाहीत, त्याला माफ करू शकला नाहीत, तर तुम्हाला ताप व्हायला सुरू होतो. तो म्हणजे ताप मानसिक स्वरूपाचा. आणि क्षमा कर न करता त्याला सूड घेतला तर सुडाचे दुष्परिणामही भोगावे लागतात. मग तोही एक प्रकारचा तापच आहे. म्हणून तुका म्हणे क्षमा सर्वांचे स्वहित, धरा अखंडित सुखरूप. सुखचं रूप जर तुम्हाला धारण करायचं असेल तर तुम्हाला क्षमाशील जीवन जगावं लागतंय. दिवसा दिवसभरात तुम्ही बघा, तुमच्या मनाप्रमाणे कोणी वागत नाही, मनाप्रमाणे कृती होत नाहीत, तेव्हा तुम्हाला खूप त्रास होतो. हा त्रास दूर करण्यासाठी तुम्हाला क्षमा करत करत जीवन जगावं लागतं. जसं घर स्वच्छ ठेवण्यासाठी रोज झाडत झाडत स्वच्छ करत जगावं लागतं तसं. आणि काही बऱ्याचदा आपल्या जीवनात काही चांगलं घडावं असं वाटते, पण आपल्याला काही गोष्टीसाठी वाट पाहावं लागते. उदाहरणार्थ शेतामध्ये बियाणं लावलं आपण, बी पेरलं तर त्याचं फळ यायला वेळ लागतो. त्यासाठी वेळ लागतो म्हणजे वाट बघत बसायचं नाही, काम करावं लागतं. त्याचे निंदणं खुरपणं असेल, औषध पाणी असेल, ते सगळं द्यावं लागतं त्याला, आणि मगच ते आपल्याला फळ आणि धान्य आपल्या हातात येतं. तुका म्हणे धीराविन कैसा होतो हिरा. तुमच्या जीवनामध्ये मोठं होण्यासाठी तुम्हाला धैर्यानं काम करत राहावं लागतं. स हा एका ठिकाणी ते म्हणतात, सो होनिया साहोनिया टोले उरवावे सार, साहोनिया हं टोले उरवावे सार, मंग अंगीकार खऱ्या मोले.
तुमच्या जीवनातलं असार जेवढं काढून टाकलं पाहिजे प्रयत्नाच्या बळावर, आणि जे सार तुमच्या जीवनातलं आहे त्याला मोल आहे. जे चुकीचं आहे आपल्याला काढण्यासाठी प्रयत्नशील पद्धतीनं प्रयत्नपूर्वक काढावं लागतं. थोडं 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 काढत गेलं, शरीरावर मळ झालाय, थोडा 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 काढत गेला केसापासून पायाच्या नखापर्यंत, तर सगळं शरीर स्वच्छ होते ना. थोडं थोडं करत राहावं लागतं. आणि जर आपण मनाला वाटेल तसं मला जगू द्या असं काही जणांचं मत असतं, मन मानेल तसं जगत असतात काही जण, त्याचे दुष्परिणाम त्यांना मात्र नक्की भोगावे लागतात एक ना एक दिवस. म्हणून तुकोबाराय म्हणतात त्यासाठी मनाला कंट्रोलमध्ये ठेवा, मनाला नियंत्रणामध्ये ठेवा, मनाला सुसंस्कारित करून ठेवा. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण हा संत तुकाराम महाराजांचा विचार आहे. आपुले अधीन करुनी ठेवा त्या मनाला, आपुले अधीनी करून ठेवा, नाहीतरी जीवा घातक हो. तुम्ही जर या मनाला अधीन करून ठेवलं नाही तर तुमचा घात होते, असं तुकोबारायांनी स्पष्टपणे सांगून मानवजातीला जागरूक केलेलं आहे. मन मनाला ज नियंत्रणात ठेवण्यासाठी मग तथागतांचा सम्यक मार्ग आहे, अष्टांग मार्ग आहे, अष्टांग योग आहे पातंजली ऋषींचा. त्यामुळे मन एकाग्र राहायला, मन आपल्या कंट्रोलमध्ये राहायला मदत होते. आणि मनाला जे सकारात्मक सूचना आपण देतो, मनाला जे सकारात्मक विचार देतो, सकारात्मक भावना देतो, सकारात्मक कल्पनाचं खाद्य देतो, त्यामुळे देखील मन तृप्त राहतं आणि तृप्त मन एकाग्र राहतं आणि तेच अधीन राहतं. बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त तया सुखा अंत पार नाही. मग बसा आणि ह्या मनाला, या चित्ताला शुद्ध करा, मग बघा तुमच्या जीवनात सुखाला अंत पार राहणार नाही. म्हणून तथागतांनी या जगाला विपश्यनेची साधना दिली. पातंजली ऋषी अन्य योगी अन्य ऋषींनी ध्यानाचा मार्ग सांगितला. ओशोजींनी अनेक ध्यानाचे प्रयोग सांगितले. त्यासाठी तुम्ही ते ध्यानाचा ध्यानाच्या मार्गानं तुमच्या मनाला जर शुद्ध करू शकलात एका ठिकाणी बसून थोडा वेळ, तर तुमचं चित्त शुद्ध होईल. मग चित्त शुद्ध झाले की आनंदाचे आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहूकडे असा बालकवींचा विचार आपल्याला प्रत्यक्षात अनुभवायला मिळेल. आणि ह्याचा आपल्याला आपलं स्वहित कोणाला तरी शिव्या घालण्यामध्ये, कोणाला तरी त्रास देण्यात असं वाटत असेल तर त्याच्यात स्वहित नाही. आपुले आपण जाणावे स्वहित, जेणे राहे चित्त समाधान. ज्या समाधान आणि स्वहित कशात आहे, स्वहित कशात आहे, तर समाधान चित्त तयार करण्यामध्ये समाधान आहे, असा विचार संत तुकोबारायांनी आपल्याला दिलेला आहे. या महात्मा चक्रधर स्वामी आणि संत श्रेष्ठ तुकोबारायांचे विचार आपण या अनुषंगानं जर विचार केला तर आपल्या जीवनात शांती आणि समाधान मिळेल. हे विचार जर आपण दररोज ऐकले तर मनावर आलेलं मळब, मनातला आलेला ताण, मनातला आलेला तणाव शंभर टक्के दूर होण्यासाठी नक्की मदत होईल. मी नक्की तुम्हाला याचा विश्वास देतो. ते ह्या सगळ्या विचाराचं अनुसरण जर केला तर तुमचं लोक अनुसरण करतील, तुमचं जगणं अनुसरण करतील. या संदर्भानं आपण हे विचार वाचावेत, हे विचार ऐकावेत, हे विचार इतरांना पाठवावेत आणि जगामध्ये जे काही चांगला विचार आहे ते पेरण्याचं सगळेजण मिळून काम करूया, एवढी एक भावना व्यक्त करतो. सबका कल्याण होय, सबका भला होय. धन्यवाद.